नमस्कार, मी Santosh Lahane, Santosh Lahane official या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं प्रथमतः मी स्वागत करतो. सर्वांसाठी एक आनंदाची बातमी, ती म्हणजे कृषी शिक्षक भरती संदर्भामध्ये. सर्व विद्यार्थ्यांना माहित आहे की सध्या राज ठाकरे साहेबांचा महाराष्ट्र दौरा चालू आहे. आज त्याच निमित्ताने लातूर येथे 6 आणि 7 ऑगस्ट रोजी राज ठाकरे साहेब येणार आहेत. या सर्व अनुषंगाने आज त्यांच्या जे शिष्टमंडळ किंवा पदाधिकारी आहेत त्यांची मी भेट घेऊन आलेलो आहे. पूर्ण आपले जे विषय आहेत शालेय शिक्षणामध्ये कृषी विषयाचा समावेश करून त्यासाठी कृषी शिक्षक यांची नेमणूक करण्यात यावी या संदर्भामध्ये पूर्ण आमचं बोलणं झालेलं आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, आपला मुद्दा जवळपास मार्गी लागलेला आहे. आणि ज्यावेळेस आम्ही जे की त्यांचे शिष्टमंडळ आहे त्यामध्ये लातूरचे आमचे संतोष भाऊ नागरगोजे असतील किंवा ते त्यांच्याकडे सध्या मला वाटते महाराष्ट्राचं सरचिटणीस, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस व महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी संघटनेचे अध्यक्ष हे पद देण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा मुद्दा त्यांनी एकदम उचलून धरलेला आहे. एवढंच झालं की त्यांच्यासोबत ज्यावेळेस आम्ही बोलत होतो त्यावेळेस त्यांनी सांगितलं की एक आम्हाला जर हा मुद्दा अगोदर माहिती असता तर आम्ही मुद्दा तातडीने मार्गी लावला गेला असता. ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे. आपण नक्कीच या संदर्भामध्ये मी ठीक 4 वाजता राज ठाकरे साहेबांची भेट घेणार आहे. साहेबांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि तुम्ही पण वेळात न वेळ घालता सर्वांनी संबंध महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना एक माझी विनंती आहे, तुम्ही सर्वांनी यासाठी लढा द्या. आपला लढा आपण जिंकणारच. धन्यवाद.